shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. तर आजचा आपला विषय आहे की तीस तारखेला आहे दर्श अमावस्या आणि ती एक तारखेला संपणार आहे आणि दोन तारखेपासून मार्गशीर्ष महिना चालू होणार आहे. त्या महिन्यात खूप काही चांगल्या गोष्टी होणार आहे किंवा चांगले पारायण होणार आहे किंवा चांगल्या सेवा होणार आहे. चंपाषष्ठी आहे, त्याच्यानंतर मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार आहे, त्याच्यानंतर दत्त जयंती आहे आणि त्यामुळेच आपल्याला भरपूर काही सेवा करायच्या आहेत, काही उपाय करायचे आहेत. तर त्याबद्दलच मी मागचे व्हिडिओ टाकलेले आहेत. तर आपल्याला एवढ्या सेवा करायच्या आहेत तर ह्या महिन्यामध्ये महिलांनी कोणते नियम पाळायचे किंवा कोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यायचे की ज्या कोणत्या गोष्टी करायच्या कोणत्या गोष्टी नाही करायच्या, त्याबद्दलच आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्यानंतर अजून एक महिलांना सगळ्यात मोठा पडणारा प्रश्न तो म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवार आहेत. तर ते गुरुवार आणि खूप काही महिला आहेत की ते स्वामींचे गुरुवारसुद्धा करतात. तर ते गुरुवार म्हणजे महिलांना असा प्रश्न पडतो की हा गुरुवार धरला तर तो गुरुवार धरला जाईल का, किंवा स्वामींचा गुरुवार धरला तर मार्गशीर्ष महिन्याचा म्हणजे महा महालक्ष्मीचा जो गुरुवार आहे तो धरला जाईल का. तर याविषयी सुद्धा सुद्धा मी तुम्हाला आज उत्तर देणार आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले तर मी तुम्हाला हे सांगेल की तुम्ही जर स्वामींचे गुरुवार करत असणार, म्हणजे तुमचे समजा दोन तीन गुरुवार होऊन गेलेले असतील तर तुम्हाला गुरुवार म्हणजे मध्ये सोडता येत नाही, ते गुरुवार तुम्हाला कंटिन्युअस गुरुवारी धरावेच लागतील. आणि तुम्ही मार्गशीर्ष महिन्याचे सुद्धा गुरुवार करत असणार तर तुम्हाला ती पूजासुद्धा करायची आहे. म्हणजे गुरुवारी तुम्हाला स्वामींची जी सेवा करता तुम्ही गुरुवारच्या उपवासाच्या दिवशी अकरा वेळेस तारक मंत्र, अकरा वेळेस श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप, त्याच्यानंतर एकवीस अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे, तर ही सेवासुद्धा तुम्हाला गुरुवारी करायची आहे. आणि जे मार्गशीर्ष महिन्याची जी तुम्ही पूजा करणार आहात, जो तुम्ही उपवास करणार तो सुद्धा तुम्हाला करायचा आहे. पण धरलं कोणता जाईल, फक्त मार्गशीर्ष महिन्याचे जे गुरुवार आहे महालक्ष्मीचे ते धरले जातील, स्वामी समर्थांचे गुरुवार धरले जाणार नाही. तर आता तुम्ही म्हणणार की मग गुरुवारचा धरले जाणार नाही तर का म्हणून सेवा करायची, किंवा कसं असतं तुम्ही से तुमचे उपवास पाच सहा का होईना उपवास झालेले आहेत आणि तुम्ही जर गुरुवार हे धरले नाही तर तो खंड पडेल आणि तुम्हाला खंड पडू नये याच्यासाठी तुम्हाला गुरुवार धरायचेच आहे, फक्त ते महालक्ष्मीचे धरले जातील, स्वामी समर्थांचे धरले जाणार नाही. पण सेवा तुम्हाला करायची आहे. ज्या सेवा तुम्ही गुरुवारच्या स्वामी समर्थ महाराजांच्या उपवासाला करतात त्या सेवा तुम्हाला करायच्याच आहे, फक्त ते गुरुवार तुमचे धरले जाणार नाही. आता तुम्हाला कळलंच असेल की कसं करायचं. तुम्हाला जर धरायचे असतील, म्हणजे तुम्ही आतापर्यंत धरले नसतील पण स्वामींचे गुरुवार जर तुम्हाला चालू करायचे असेल तर ते तुम्ही मार्गशीर्ष महिन्यानंतर चालू करू शकतात. पण तुमचे जर चालू असतील तर तुम्हाला तुम्ही ज्या सेवा गुरुवारी करतात स्वामी समर्थ महाराजांची त्या सेवा करायच्याच आहे. सगळं काही करायचं आहे, फक्त ते गुरुवार तुमचे धरले जाणार नाही. महालक्ष्मी मातेचे गुरुवार तुमचे धरले जातील. आता तुम्हाला कळलं असेल. आणि समजा तुमचे समजा नऊ गुरुवार जर तुम्ही करत असणार स्वामी समर्थ महाराजांचे, तर त्याच्यात जर तुमचे आठ झाले असतील आणि एक बाकी असेल, म्हणजे तुम्हाला त्या दिवशी जर उद्यापन करायचं असेल तर ते उद्यापनसुद्धा तुम्हाला चालणार नाही मार्गशीर्ष महिन्यामध्ये, कारण ते धरलंच जाणार नाही. महालक्ष्मी मातेचाच गुरुवार धरला जाईल. तर तुम्हाला मार्गशीर्ष महिना झाल्यावर जो गुरुवार येईल त्या गुरुवारी तुम्हाला उद्यापन करायला चालेल. आता तुम्हाला कळलंच असेल की फक्त महालक्ष्मी मातेचे गुरुवार धरले जातील आणि ज्या महिला महालक्ष्मी मातेचे गुरुवार करत नाही तर त्यांनी स्वामी समर्थ महाराजांचे गुरुवार धरले तर चालतील. तर आता तुम्हाला कळलंच असेल व्यवस्थित पद्धतीने की कोणता गुरुवार धरला जाईल कोणता नाही. तर ज्या महिला महालक्ष्मी मातेचे गुरुवार करतात तर करतात तर त्यांचे महालक्ष्मी मातेचे गुरुवारच धरले जातील, स्वामींचे गुरुवार धरले जाणार नाही, त्यांनी सेवा जरी केली तरी. चला तर आता पुढच्या विषयाकडे वळूया. तर पुढचा आपला विषय आहे की मार्गशीर्ष महिन्यामध्ये म्हणजे दोन तारखेपासून महाल मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे. तर मार्ग मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे. तर तो महिना जो आहे तो अतिशय पवित्र महिना आहे. जसा आपला श्रावण महिना असतो तसाच तो मार्गशीर्ष महिना सुद्धा असतो. त्या महिन्यामध्ये तुम्ही जेवढ्या सेवा करणार, जेवढे उपाय करणार त्याचं फळ तुम्हाला खूप पटीने भेटणार आहे. तर त्या महिन्यामध्ये सगळ्यात पहिले तर आहे चंपाषष्ठी आहे, दत्त जयंती आहे, त्याच्यानंतर मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार आहे. तर एवढे काही पवित्र उत्सव असल्यावर किंवा पवित्र काय म्हणतो आपण देवाचे ज्या देवाचे उत्सव असल्यावर आपल्याला खूप काही गोष्टी आहेत की त्या अशा पाळाव्या लागणार आहेत किंवा खूप काही गोष्टींकडे लक्ष द्यावं लागणार आहे. मेन म्हणजे महिलांनी कोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं त्याबद्दलच मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले मार्गशीर्ष महिना लागल्यावर तुम्हाला रोज उंबरठा जो आहे आपल्याला घराचा उंबरठा, तो उंबरठा स्वच्छ करायचा आहे आणि आपला मुख्य दरवाजा जो आहे त्यालासुद्धा तुम्हाला स्वच्छ करायचा आहे. म्हणजे रोज तुम्हाला हे काम करायचं आहे. नाही जर झालं तर गुरुवारी जो उंबरठा आहे तो तुम्हाला रोज स्वच्छ करायचा आहे. हां, त्याला हळदीचं जे लेपन आहे ते तुम्ही गुरुवारी करू शकतात रोज जर तुमच्याकडून जमत नसेल तर, पण जो उंबरठा आहे तो तुम्हाला रोज स्वच्छ करायचा आहे. आणि तुमचा जो मुख्य दरवाजा आहे तो सुद्धा तुम्ही स्वच्छ करायचा आहे. त्याच्यावर तुम्हाला कुंकू हळदीने स्वस्तिक काढायचं आहे आणि शुभ लाभसुद्धा काढायचा आहे. हे काम तुम्हाला रोज करायचं आहे. हळदीचं लेपन रोज झालं तर ठीक, नाही झालं तर गुरुवारी करायला विसरू नका, पण गुरुवारी तरी करा, कारण त्या दिवशी माता लक्ष्मी म्हणजे तुम्ही जे व्रत करणार आहात तर त्या दिवशी तुमच्या घरात माता लक्ष्मीचं आगमन होणार आहे, म्हणून तुम्हाला हळदीचं लेपन करायचंच आहे. हळदीच्या लेपनसोबत तुम्हाला हळदीचं लेपन केल्यावर तुम्हाला कुंकू, हळद आणि अक्षदा व्हायच्या आहेत तुमच्या उंबरठ्यावर. त्याच्यानंतर अगरबत्ती घ्यायची, अगरबत्ती ओवाळायची आणि ती अगरबत्ती तुम्हाला तुमच्या दरवाजाच्या बाहेरच व्यवस्थित लावायची, जेणेकरून लहान मुलांचा हात लागणार नाही. कारण कसं असतं, सुगंधित म्हणजे तुम्ही अगरबत्ती जर लावली ना त्याचा खूप छान सुगंध येतो आणि माता लक्ष्मी जी असते ती प्रसन्न होते आणि ती आगमन आपल्या घरात करत असते. म्हणून ही ही तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे महिलांनी. त्याच्यानंतर दुसरं आहे की मांसाहार घरामध्ये करायचा नाही. तर म्हणजे मी तर म्हणेल की सगळ्यांनीच खाऊ नका घरामध्ये, पण कसं असतं ना की आपली इच्छा असते पण एखाद्या वेळेस आपले जे घरचे पुरुष असतात तर तर ते नाही ऐकत, तर त्यावेळेस काय करायचं की त्यांना खाऊ द्यायचं पण तुम्ही खायचं नाही. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही मांसाहार करायचा नाही. त्याच्यानंतर तिसरं आहे की महिलांनी घरात वातावरण कसं प्रसन्न राहील या गोष्टीकडे लक्ष द्यायचं. म्हणजे घरात कलह वाद होता कामा नये. समोरचा माणूस जर बोलत असेल तर त्याला बोलू द्या, आपण शांत बसा, जेणेकरून वाद होणार नाही. कारण घरामध्ये तुम्ही जर वातावरण चांगलं ठेवलं तरच माता लक्ष्मी तुमच्या घरात येईल. कारण माता लक्ष्मीला शांतता प्रिय असते, वादविवाद नाही किंवा कलह भांडण या गोष्टी माता लक्ष्मीला आवडत नाही. त्याच्यानंतर पुढचं आहे की तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर तुमच्याकडून जर रोज सेवा करणं होत नसेल तर निदान त्याच्यावर अभि रोज पाण्याने त्याला स्वच्छ धुवून त्याच्यावर कुंकू, हळद, अक्षदा वाहून आणि धूपदीप त्याला ओवाळायची आहे आणि ते जे कुंकू आहे त्याच्यावर तुम्ही टाकणार आहात ते तुमच्या कपाळी तुम्हाला लावायचं आहे. आणि त्यासोबत तुम्हाला रोज रोज नाही झालं तर निदान मार्गशीर्ष महिन्यातले मंगळवारी तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन ही अतिशय प्रभावशाली सेवा आहे माता लक्ष्मीची, तर ते कुंकुमार्चन तुम्हाला मंगळवारी करायचं आहे.
त्याच्यानंतर मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर तुमच्या घरी कोणी स्त्री आली किंवा को कोणी कुमारिका आली तर तिला तसंच जाऊ देऊ नका. खरं म्हणायला गेलं तर आपण असंसुद्धा जाऊ देत नाही, चहा पाणी करतोच. पण जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणी तुमच्या घरी आलं महिला, गुरुवारी म्हणा किंवा दुसऱ्या कोणत्या दिवशी म्हणा, तर त्यांना तसं पाठवू नका. त्यांना निदान चहा पाणी किंवा दूध तरी द्या. कुंकू हळद करा, म्हणजे कुंकू हळद लावा त्यांना, तसं जाऊ देऊ नका. तर हे एक सुद्धा काम महिलांनी करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर संकल्पयुक्त पारायण किंवा सेवा करत असणार तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. आता बाकीच्या सेवेच्या वेळेस आहे, जसे की स्वामी चरित्र सारामृतचं जेव्हा तुम्ही पारायण करणार त्यावेळेस तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालतं, पण त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही दुसऱ्या सेवा करत असणार संकल्पयुक्त तर त्यावेळेस तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन हे करायचंच आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या ज्या तुमच्याकडून ज्या सेवा होतील त्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. त्याच्यानंतर रोज तुम्हाला विष्णू सहस्रनाम जे आहे त्याचं रोज तुम्ही श्रवण तरी करा. तुमच्याकडून जर पठण झालं तर अतिशय उत्तम, पण पठण जर नाही झालं तर तुम्ही श्रवण करायला विसरू नका, कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी आपल्या घरात येणार आहे आणि विष्णू सहस्रनाम जे आहे ते अतिशय प्रभावशाली स्तोत्र मंत्र आहे, म्हणून तुम्हाला ते श्रवण करायला विसरू नका. तर अशा या काही गोष्टी होत्या की ज्या मला असं वाटलं तुम्हाला माहिती पाहिजे, जेणेकरून मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही ज्या सेवा करणार, उपाय करणार किंवा एवढा चांगला पवित्र महिना आहे तर त्या महिन्यात तुमच्याकडून काही चुका होऊ नये, तर यासाठी मी काही गोष्टी सांगितल्या. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.